अण्णप्पा काडादी प्रशालेतआंतरवर्गीय क्रीडा स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात साजरा. दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी कर्नाटक लिंगायत एज्युकेशन के एल ई सोसायटीच्या अण्णप्पा काडादी प्रशालेत प्रतिवर्षाप्रमाणे क्रीडा सप्ताह काळात झालेल्या डॉजबॉल, कबड्डी, लंगडी, रनिंग, संगीत खुर्ची या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे प्रकाश काशीद व दशरथ गुरव या मान्यवरांच्या हस्ते प्रशालेतील विविध क्रीडा स्पर्धेंमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना भेटवस्तू, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केलंय. त्यांनी क्रीडा सप्ताह काळात विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या ताणातून मुक्ती मिळते, ते आनंदाने आवडते खेळात सहभागी होतात, संघभावना वाढीस लागते, आपापसात आपुलकी वृद्धिंगत होते ही माहिती दिली आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रकाश काशीद, उपमुख्याध्यापक कुमटे प्रशाला सोलापूर व दशरथ गुरव क्रीडा शिक्षक जरा चंडक प्रशाला सोलापूर यांच्या शुभ हस्ते सर्व गुणवंत व यशस्वी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आलंय. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व बक्षीस वितरण झाल्यानंतर प्रमुख पाहुणे प्रकाश काशीद यांनी काडादी शाळा ही शहराच्या मध्यवर्ती भागात असून एवढे मोठे खेळाचं मैदान असल्याबद्दल कौतुक केलंय. तसेच सध्या खेळापासून विद्यार्थी हा लांब जाऊन टीव्ही व मोबाईल यात मग्न झालेला असताना काडादी प्रशालेत मात्र क्रीडा स्पर्धेत भाग घेऊन तीनशे विद्यार्थी पारितोषिक स्वीकारण्यासाठी पुढे येतात. यातून खेळाबद्दल असलेली रुची, आवड आणि शिक्षकांची मेहनत याचं कौतुक केलं. तसेच जीवनात अमुक साहित्य साधने मिळाली नाहीत म्हणून नाराज न होता मिळेल त्यात समाधान मानत जीवनात संघर्ष सुरू ठेवून खेळातून आपले यशस्वी आयुष्य घडवा हा संदेश त्यांनी दिलाय. तर क्रीडा शिक्षक व उत्तम खेळाडू दशरथ गुरव सरांनी वर्षभराचा अभ्यासाचा ताण कमी करून विद्यार्थ्यांनी विविध आवडते खेळ खेळून त्या खेळातील कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. एक उत्तम यशस्वी खेळाडू बनून भविष्यात संरक्षण क्षेत्रात पोलीस भरतीत विविध प्रकारच्या परीक्षा देऊन खेळातून यश मिळवलं पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमात विविध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचं यादी वाचन सहशिक्षक शांताप्पा कलबुर्गी यांनी केलंय. तर सूत्रसंचालन सहशिक्षक प्रदीप अळ्ळीमोरे व आभार प्रदर्शन सहशिक्षक राहुल भिंगे यांनी केलंय. या कार्यक्रमाला प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा मम्हाने, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
खेळापासून बरेचसे विद्यार्थी दिवसेंदिवस दूर चाललेले आहेत. मोबाईल आणि टीव्ही याचं सध्या खूप वेड लागलेलं आहे मुलांना. सतत विद्यार्थी किंवा घरामध्ये सुद्धा आपण अनेक जण पाहतो मोबाईलमध्ये मग्न असतो, तर याचा आरोग्यावर खूप वाईट परिणाम होऊ लागलेला आहे. त्याचबरोबर आपली खेळाडू वृत्ती संपत चाललेली आहे. तुमच्या शाळेला एवढं मोठं मैदान आहे, अनेक शाळेत मैदान नाहीत. या क्रीडांगणाचा जास्तीत जास्त उपयोग करावा.
या क्रीडा सप्ताहानिमित्त वर्षभर जो अभ्यासाचा तुमचा ताण असतो ते ताण कमी करण्याचा प्रयत्न या चार आठ दिवसामध्ये केला जातो आणि या चार आठ दिवसामध्ये अतिशय उल्हासितपणे, आनंदानं, उत्साहानं तुम्ही खेळामध्ये सहभागी होता आणि पुन्हा तुमचं मन प्रसन्न होतं आणि पुन्हा आता परीक्षेचे दिवस असतात, त्या परीक्षेच्या दिवसाकडे आपल्याला वळायचं असतं.
मित्रांनो, क्रीडा सप्ताह म्हणजे तेवढंच आठ दिवस खेळून सोडायचं असा विषय नसतो. या क्रीडा सप्ताहामधून आम्हा क्रीडा शिक्षकांना जे चांगले खेळाडू असतात की ज्यांच्याकडे चांगले खेळाचे गुण असतात, कौशल्य असतात, ते आत्मसात करून आम्ही त्या मुलांना पुन्हा वर्षभर ट्रेनिंग द्यायचं काम करतो.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठान शास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, ओम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.